मध्ये आहे. मागच्या दोन वर्षामध्ये आमच्या हनुमान संस्थान विश्वस्त कमिटी मंडळानं अतिशय वाखण्याजोगं काम केलेलं आहे.
नाव सांगा. शशिकला लक्ष्मण परशुराम Hingoli वालाना. विराज सुनील तायडे पिंपरी यांच्याकडून दोनशे एक रुपयाची देणगी प्राप्त झाली आहे. धन्यवाद.
पुरातन काळापासून म्हणजे सरासरी रामदास स्वामीच्या काळापासून अं, ही पुरातन काळा म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून ही आम इथं आमच्या मारुतीराय संस्थान स्थापन झालेलं आहे. म्हणजे या प- शनी मारुती म्हणून म- आपल्या अख्ख्या या सातारा जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. आणि इथं जे नवसाला पावणारे देव आहे आमचा, सच्च्या मनानं चांगल्या मनानं जर प्रार्थना देवाची केली तर शंभर टक्के सहा महिन्याच्या आत त्याला गुण प्राप्त होतो आणि जी मनाची इच्छा आहे ती प्राप्त होते, ती त्याची पूर्ण होते. आणि आमच्या गावामध्ये सरासरी चाळीस ते पन्नास गावच्या दिंड्या येतात आणि मराठवाडा व विदर्भ या दोन्ही अ, याच्यात पब्लिक कमीत कमी पन्नास ते साठ हजार येते आणि त्यांच्या जेवणाची व्यवस्था गावकरी मंडळातर्फे करण्यात आलेली आहे. आ, चहापाण्याची व्यवस्था केलेली आहे आणि अशी परंपरा पुरातन काळापासून चालू आहे. आणि आ- पुढच्या पिढीला आम्ही तेच सांगणार आहोत की इथून पुढे जे चाललेली मा रूढी आहे ही रूढी सर्वांनी स- सतत जितक्या दिवस अ, चंद्रसूर्य आहे तोपर्यंत चालवावी. आणि आमच्या मारुतीला नवसाला पावणार देवे इथून जे माळी होरेला इथून आमचा पाहुणा मारुती गेलेला आहे आणि आमदार साहेबांची एक लेख कृपा आमच्यावर झालेली आहे. क दर्जा प्राप्त करून दिलेला आहे, क दर्जा प्राप्त करून दिलेला आहे आणि ब दर्जा एकदा प्राप्त करून द्यावा अशी आमच्या गावकऱ्याची, सरपंचाची, अध्यक्षांची, विश्वस्त मंडळांची सर्वांची इच्छा आहे आणि तीही आमदार साहेब पूर्ण करतील ही अशी आम्हाला आश्वासन दे- दे- त्यांनी दिलेलं आहे आणि ती पूर्ण करतील अशी माझी इच्छा आहे.